पट्टीतलं झालंय समद भांगलून.
हम्म
फुग्याचा मला व्हायचंय का अजून सांग बघू.
अगं आहे मग घ्यायच्या चार बायका. काय गरज आहे का एवढा लोड येतो करत बसायची?
हम्म इथं चार बायका म्हणतोयस, एक मिळाना झालेत. समद्याने आधीच पैरं केलेत बघ. मला कुणाच्या पायऱ्यात जाऊ दिलं नाहीस, आता आपल्या पायऱ्यात कोण येईल सांग बघू. समद्यांच्या भांगल्याने एकदमच पडल्यात. यंदा पावसानं बी कशी दैना केली माहित आहे ना तुला?
हम्म, माहीत आहे. मग हजेरी द्यायची, मग येईलच की कोण ना कोणतरी. आणि पैशाची काय काळजी करू नको, दुधाचं यंदा चांगले पैसे आलेत.
हम्म अरे बाबा, पैशानं समजा येत असतं तर मग माणसं कशाला लागली असते? हा, गावात कोणच रिकामं नाही, समद्यासनी आपापलं काम आहे. दादा कसं करायचं सांग बरं आता.
हम्म, पाहुण्यासनी फोन कर, त्यांच्याकडे नसेल आला अजून बंगल्याला. एक दोन दिवस ऍडजस्ट होते का बघा म्हणून आणि या.
अरे समद्यासनी सांगावं धाडलाय, फोन बी केलत ना तुझ्यासमोर. दीपी तेवढी येते बघ. मामीला म्हणलं होतं तू बी ये, पण तिचं कसं आहे माहित आहे ना तुला, माझं घर आणि माझं काम.
काय तुला असं म्हणायचं आहे का दादा तू बी चल माझ्याबर, तर येतो मी. काय बी काळजी करू नको जा, आपली गुरं धाडतो त्या बांडापाच्या गुराबर. हा अजून काय?
हम्म काय नाही, एवढा हुशार आहे की मग कळतंय ना समज.
हम्म. काय लाडीगुडी लावू नकोस. हा लावली नसतीस तरी बी आलोच असतो. पण वय आहे, आम्ही दोघंच होय.
अरे नाही, एवढी कशी बास. दाद्या, आभ्याला बी सांग की एक दिवस शाळा बुडवू म्हणून.
हम्म बर हे बोलून बघतो. पण आहे तो जर नाही म्हणाला तो उगीच बळजबरी करायची नाही, मी आधी सांगून ठेवतोय.
दाद्या अरे मी समजा ऐकलंय बघ, आणि असं बळजबरीनं कशाला. अरे आणि तसं बी तुम्ही तिघच जाऊन किस्त काम करणार आहे, मी बी येतो. अरे झाले आता माझी परीक्षा बी, आता नाही एवढा काय लोड.
ठीक आहे,
हम्म.
मग मी बघून येतो दीपी कुठवर आली ते. तू त्या बंडापाच्या इथं गुरु सोडून ये आपले. हा निघतो मी.
दाद्या नानांकडे नको वे.
हा कशाला त्या नानाकडं? नाना कसला गुरासनी मारतो माहिती आहे ना तुला? आणि मला अजिबात आवडत नाही गुरासनी मारलेलं. ते गुरे सोडून.
आभ्या खरंच येतोस ना व? पुन्हा म्हणू नको तुझ्यामुळे शाळा बुडाली म्हणून.
अगं नाही बाया, मी माझ्या मर्जीने येतोय बस.
हा
चालतंय, मी जातो आता. आय. माझी बेग भाकरी कर.
हम्म दाद्या, अरे झालं का? चल पटकन. बरं झालं बाई आलीस, मला वाटलं दुपार होती की काय यायला.
दुपारी येऊन काम झालं पाहिजे का नको, म्हणून पहाटेच्या एसटीने निघाले. उजाडलं बी नव्हतं तवा.
हम्म मग कशाला इतक्या लवकर निघायचं? आली असतीस की सातच्या एसटीने. अर्धा पाऊण तास इकडे तिकडे व्हायचं. दुपार बी झाली नसती, काम बी झालं असतं. काय काय.
हम्म बरं झालं तू म्हणतोयस म्हणजे खरंच असेल तसं बी.
आत्या, मी त्यांचं ऐकलंय का? अहो तुम्ही म्हणलं होतं ना वावरात जायच्या आधी आली पाहिजेस. आले का नाही वावरात जायच्या आधी?
होय.
गाठलं का नाही तुम्हासनी?
हम्म पण माझ्यासाठी आलीस ना?
तर तर दुसरं कोण येतं तेव्हा माझं?
हम्म तेवढं खरं आहे बघा. आता एक काम करा, आमच्या बरोबर येऊ नका. बाई चहा पाणी घ्या आणि मागणं दार बंद करून या.
हो बाया, काही बी झालं तरी पाहुणेच आहेस बघ तू. हा पण पाहुणचार करायला आता घरात कोणी बी नसलं ना तर तुझं तू चहा करून पी आणि ये मागणं. हा
आत्या, मी मुळातच पाहुणे नाही सांगते. आणि आज मी काम करायला आल्या, चहा प्यायला नाही. आधीच कामाला उशीर झालाय, आता कामाला जाऊया. आणि माणसं कमी आहे म्हणताय, आणि मग एक माणूस कमी कशाला करताय?
हम्म बरं बाया. दाद्या, आब्याला बोलवतोस का? हे एकदा वाटत कोणी भेटला म्हणजे बोलतच बसतोय बघ.
आणि नुसतं बोलतच नाही तर चार गोष्टी ज्ञानाचे पण देऊन येतोया. सगळं गुण भावाचं उचलत म्हणल्यावर.
होय, वाईट काहीतरी शिकवण्यापेक्षा चांगलं सांगितलेलं कवा बी चांगलं.
हम्म
एखादं सुधारलं तर सुधारलं.
बरं आता बोलवतोयस का, का मीच आणू बोलून? नाही म्हणजे तुम्ही दोघं बसा बोलत, मी बोलवते की.
नाही बोलवतो की. आब्या, ए आब्या झाला. कुठं होतास माकडा? अरे गुरा सोडली की लगेच इथं. इथं ऐकून घ्यायला लागते बाबा आता.
अरे दाद्या, बंडाप्पा म्हणलं चहा पिऊन जा, मी त्यासनी नको म्हणलं. अरे पण परत म्हणलं बटार आहे, मग आलो वाईच खाऊन.
हम्म खाल्लंस ना? जा आता दोरी घेऊन ये आतनं.
चालतंय.
दाद्या गिळे घेतलं का?
हम्म हो
चला.
चल की आता.
हा चला ना तुम्ही पुढं. हे बरं लवकर या, उशीर करू नकस. कुलूप लावून येते ना.
आब्या, आज काही शाळेत नाहीस व्हय?
madhya, हे काय तू मुद्दाम करतोस का रे? आत्ता आई गेली, ती मला म्हणली तिच्या मागणं ये, मग मी रानात जात असेल ना, मग कसं आहे शाळेत?
अरे मग कालच सांगायचं नाहीस व्हय? एवढ्या लवकर उठून कशाला आवरला असते, मारली असती दांडी.
हम्म म्हणूनच नाही सांगितलं. आता घटक चाचणीत पास झालाय म्हणून काय लगेच हवेत जाऊ नका, पुढचा अभ्यास करा. माझं काय नाही, मी करीन रे अभ्यास, पण जरा तुमचंच अवघड वाटतंय.
चल माझ्या जाऊया आपण, आधीच उशीर झालाय. चल चल.
दीपे, दादा आणि वहिनी कशा आहेत ग?
आहेत की चांगली.
अगं आम्हाला बी एखादा फोन करत जावं की ग.
अहो आता घरात फोन केल्यानंतर होतेच की तुमच्या संग बोलणं, आणखीन वेगळ्या कशाला करायला पाहिजे.
हम्म, घरात केला म्हणजे मला केला असं आहे का नाही?
अगं तसं नाही आत्या, करते की तुम्हासनी बी फोन. आता घरात एकच फोन आहे, मग जे उचलल त्याच्यावर बोलायला पाहिजे का नाही?
म्हणजे म्हणून माझ्याबरोबर बोलतोस होय तू? आब्या, यापुढं घरातलं सगळं फोन तूच उचल.
आणि माझा अभ्यास?
याला एक काय झालं की लगेच माझा अभ्यास. अरे माकडा फोन उचल म्हणतोय, गप्पा मारत बस नाही म्हणत आहे.
अरे दाद्या, तुला वहिनीचा फोन कवा येतो ते चांगलंच माहित आहे की, तवा बरोबर फोन घेऊन बसतोस बघ तू.
माकडा हे नव्हतं सांगायचं तुला, एक कळत नाही.
तुला काय बोलायला कोण नको म्हणतोय रे? फोन कशाला घेऊन बसतोस मग?
अगं आय, आपल्या घरात रेंज नाही ना म्हणून.
हा म्हणून मी बाहेर बसतो फोन घेऊन.
हम्म. अरे
हम्म. या
अरे madhya, तुम्ही इथं कशाला आलाय? तुला तर एक का नाही madhya, शाळा बुडवायला निमित्तच पाहिजे बघ. आता हिथं याची काय गरज होती का?
हे असं आहे बघ तुझं, या ती या आणि वरनं का आला म्हणून ऐकून घ्या.
अरे पण शाळा बुडवल्यावर तुझ्या घरची कावतेत ना, मग कशाला चौघच?
अरे त्यात काय नाही भाई, एक दोन तडाखा हाणलं तरी चालतंय, पण आज अख्खं वावर संपवायचं. त्यामुळे इकडे बघ, आज दोन कामगार बी आणल्यात, एक कामाला आणलंय आणि एक बुधगाव म्हणून उभं करायचं. तेवढीच पाखरं भेटेल, काम तर काय थांबायचं नाही.
madhya आता माझ्या एवढं काम करूनच दाखव तू.
अगं पण घरच्यांना सांगून आलात का? हा, नाही तर संध्याकाळला तुमच्या आया येतील माझ्याकडं.
अहो मी हेच नाही म्हणलेलं येऊ नका तुम्ही, पण ह्या म्हणल्या तुला भांगलाय जमणार आहे का, मग म्हणलं चला तुम्ही बी.
आम्ही घरी सांगितलं ना आलो लगेच. त्या दोघांनी म्हणलं तुम्ही जा शाळेत आणि मग जो काय अभ्यास असेल ते सांगा.
अगं पण शाळा कशाला बुडवायची? हा, हे काय काम करायचं वय आहे का तुमचं आता?
अहो माणसं कमी पडतात म्हणून आलोय, आणि आलोय तर आता कावताय कशाला. आणि घरी गेलो असतं तर घरातल्यांनी घेतलं नसतं, आणि घेतलं असतं ना लय हाणलं असतं, त्यापेक्षा इथं बरं नाही वे.
काय नाही काय, ही समधी का नाही नाटकात बघायची. काम तर काय काडीच करणार नाही. आता बघ नुसत्याच स्टेप आणत बसेल.
होय आता बघ सगळ्यात पाच माझी पुढे जाते का नाही. बर मी काय म्हणतोय, आधी जेवून काम करायचं का?
माकडा तेवढ्याच कामाचं.
थांब की दादी, अरे काम करूया की आधी. ए करा काम चला.
काय अगं, का म्हणून थांबल्यास? जेव की.
वय नाही, कालवून खाऊन तरी बघ एकदा, अगं लय भारी झालंय. तू का नाही तुझ्या आयुष्यात कधीच खाल्लं नसतील बघ, एवढं जोरात आहे.
जेवण झाले पण जोरात होईल एवढं तिखट झालंय.
मजा. अरे तुला किती वेळा सांगितलं जेवताना असलं काय बोलत जाऊ नको म्हणून.
अरे त्याला जे करू नको म्हणाल ना तेच करते ती, घाणेरडा एक नंबरचं.
मी घेतलेलं का त्याचं नाव?
तरी मी अभ्याच्या आईला म्हणत होती madhya नव्हता काम करा, त्याला नका बोलू जेवायला, तरी बी बोलवलंय. आणि आता आलं तर पायथं खायचं का नाही, तरी असलं बोलत बसले.
पले अजून काय बोललीस ना तर मी जेवत्या ताटावरनं उठून जाईल, कळलं का?
हा जा बघ उठ.
अरे जेवताना तरी भांडू नका.
सांगा की हिला. आणि गेलो असतो उठून, पण असं जेवण वाया घालवणं चांगलं आहे का सांगा बघू.
नाही जात वाया, राहिलेला आम्ही मांजराला घालू.
ए गप्प बसा की आता जरा. हा नाही तर चार शब्द ऐकून घ्याल माझं. बरं झालं तुम्ही दोघे आल्या, नाही तर कुठनं माणसं आली असते आणि कधी उरकलं असतं कुणास ठाऊक.
अहो त्यात काय, आपल्याच घरचं काम आहे. मामी अहो सांगा की ताई का म्हणून जेवण झाल्या? समदांचं जेवण होत आलंय, परत एकलेला जेवावं लागल.
हम्म एकलेला कसं, तिला तिच्या नवऱ्याबरोबर जेवायचं असेल, ते यायचं राहिलाय ना अजून, म्हणून थांबले ती.
दाजीसाठी वय बया, बरं आहे की. मला भूक लागली ना मी जेवते, मी नाही थांबत कुणासाठी आणि कोण माझ्यासाठी.
तुला हे समजा कळायला अजून टाइम आहे रेशमी. तुला नुसतं गुराकडे जाऊन ये म्हणलं होतं,
मग आलो की जाऊन, गुरं पाण्याला नेली. अरे ती कमली पाणीच पिईना.
तिथं मस्त पाणी पिना म्हणून थांबलास. हा आणि इथं गरीब गाय बिचारी आणि पाणी वाचून थांबली की, जरा तिचा तरी विचार कर.
कशाला कोणासाठी थांबायचंय? मला तर वाटतं भूक लागली ना की माणसाने जेवून घ्यावं.
तुमच्या आधी कसं जेवायचं?
तिकडं कशी जेवायची तसंच.
तिथं तुम्ही नसता, हे तर हाय म्हणून म्हणलं थांबावं.
हम्म आता बोल की, कुणाला बोलायला ऐकत नाहीस, आता हिच्या पुढे बोलून दाखव. हम्म घ्या.
कालवण द्या की वाईच वाईच भाजी बी द्या.
सर तिकडं,
अर्धा दे, इकडे बस की, इथं काय आहे तुझं?
गप सर तिकडं.
बस बाबा.
पोरांनो आता बस करा काम. हा आणि शेंगा न्या तोडून कालवणाला.
अहो कशाला घरला, त्यापेक्षा आम्हीच तुम्हाला तोडून देतो कालवणाला.
अगं कशाला, लय आहेत घरी आधीच नेलेला, तुम्हाला घेऊन जा.
चालतंय, शेंगा नेतो पण पुपटी करून खाऊ का?
काय करायचं ते करा. हा? मी जाते. madhya दाद्या तू ये यांच्या बरोबर.
हम्म?
हा मी जाते घरी.
आत्ते मी बी येते तुमच्यावर. एकलीच कुठं स्वयंपाक करायचीस, वाईच मदत करीन.
अगं चार माणसाचा स्वयंपाक लय जड आहे काय मला, करते मी. तू थांब यांच्या बरोबर. आणि तशी बी तिकडे कुठं असते पोपटी, एकदा खाऊन बघ की पोरं कशी बनवतात.
नाही नको, येते मी तुझ्याबरोबरच.
अगं येडी बिडी आहेस का? हा एवढ्या दिवसातनं भेटलाय तर बोलायचं असतात चार गोष्टी. स्वयंपाक काय करायचंच आहे की आयुष्यभर, मनात असलं नसलं तरी. आता मनातलं बोलायची वेळ आहे. हां तू थांब, मी जाते. दाद्या ह्यांना घेऊन ये रे.
कशाला थांबलीस? जायचं नाही वे? आत्याची लाडकी.
आत्ता बी जाऊ शकते, जाऊ का? अहो हे काय करताय, पोर आहेत की.
असू देत की, अख्ख्या गावाला माहिती मी तुझ्यावर लगीन करणार. थांबतीस का नाहीस बोल.
हात सोडला तर थांबणार,
हात सोडला की माणसं निघून जातात.
मग त्यासनी माणसं कसं म्हणावं?
धरा वहिनी.
घ्या. इकडं आलं ना की लय बरं वाटतं. इथली माणसं, त्यांचं जीव लावणं, तुम्ही इतकं जपता. आजकाल नाही वा असं कुठं बघायला मिळत.
आपलं मानलं की जपणं आलंच की.
पण जपणं म्हणजे आदर करणं, काळजी घेणं, फक्त एवढंच नाही ना.
कशाबद्दल बोलतेस तू?
हे बघा, वाईट नका वाटून घेऊ, पण आज जसं मला आपल्या वावरात भांगलायला यावं लागलं तसं उद्या दुसऱ्याच्या पण वावरात जावं लागेल ना. आणि गरज पडली तर गावात सुद्धा.
पण काय गरज आहे?
गरज नाही तर घर कसं चालायचं? आत्याचा तर वय होईल, शेतावर आणि गुरांवर भागणार नाही, तुम्हासनी नोकरी नाही म्हणलं मलाच काम करावं लागेल ना. मला काही कमीपणा नाही आणि काम करायची लाज बी वाटणार नाही. आयतं सगळं असलेल्या पोराच्या घरात जाऊन पलंगावर लोळायचं असं स्वप्न कधीच नव्हतं, कारण बापाला कायम कष्टात बघितलं आहे आणि त्याची सवय बी आहे, पण ताप पण माहीत आहे. मग माझ्या नवऱ्यानं बी तीच करावं असं का वाटेल मला?
असं काही नाही, म्हणजे मी प्रयत्न करतोय पण.
पण काय म्हणजे मला काय अडचण नाही, कष्ट करायची तयारी आहे माझी. आब्या अभ्यासात हुशार आहे, गावाकडचं गरीब घरातनं आलेलं पोर म्हणून उद्या शाळा सोडून नोकरी नाहीतर घरातलं काम करावं लागल असं होऊ नये एवढंच वाटतं.
तुला काय वाटतं? विचार केला नसेल मी. एकतर आईला सोडून जाऊ वाटेना. तालुक्यात एकही मेडिसिन आहे. सातारा कराड अख्खा पालथा घातला, तिथल्या बी एम I D सीत काय नोकरी नाही. स्वतःच्याच कारखान्यात स्वतःच कार्यकर्ता लावलं पन्नास शंभर की संपली यांची रोजगार हमी योजना. एखाद्या गावात एखादं घर, दोन चार रस्ता बांधून दिलं की गावातली पोर आहेतच बोंबलत नाही त्यांच्या मागं. मग आवाज उठवणार कोण? सातारा जिल्हा, सातारा जिल्हा सैनिकांचा जिल्हा आहे. आणि सैनिक नाही झालं तर बेरोजगारांचा जिल्हा असं म्हणायची कुणाची हिंमत का नाही होत?
जिल्ह्यातली निम्म्यापेक्षा जास्त पोरं पुण्या मुंबईला आहेत. दर यायला दर यायला दोन मंत्रिपद तरी आहेत जिल्ह्यात. मुख्यमंत्रीपद बी येऊन गेलं, पण जिल्हा आहे तसाच आहे ग.
पण असं कोणीतरी काहीतरी येऊन करेल याची वाट बघायची का आपण आपली वाट शोधायची?
वाट राजकारणात गुंतवून तरुण पोरांची वाट लावली यांनी. नवीन जर काही करायचं म्हणलं ना तर वाट अडवून धरली. तूच सांग की काय करायचं. हातबल करून ठेवले, हातबल. त्यांच्या मागं फिरण्यापलीकडं पर्यायच राहू नये असं केलंय त्यांनी. ऊस करायचा म्हणला तर विरोधकांचा ऊस घ्यायचा नाही, डेअरीवाल्यांनी दूध घ्यायचं नाही, काहीच नाही जमलं तर जात आहेच की. अभिमन्युगत चक्रव्यूहात अडकल्यात पोरं. आणि ह्यो चक्रव्यूह जर तोडायचा असेल तर जिल्ह्याच्या बाहेर पडण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. तुला काय वाटतं?
नाही, मी हे गाव आणि हे घर कवाच सोडून जाणार नाही. पण हो, आब्याचं शिक्षण नाही थांबलं पाहिजे आणि लोकांकडं नाही तर माझ्या आईबापाकडं कवाच हात पसराय नाही लागला पाहिजे. एवढं तरी करून ठेवाल असा विश्वास आहे माझा. बाकी मला काहीच नको. तुम्ही जसं ठेवाल तशी राहीन मी. शब्द आहे माझा. आणि कवा तरी सांगायचं होतं म्हणून सांगितलं. बाकी पोरिंगसारखं बोलून नाही दाखवणार आणि चार चौघात तुम्हाला मान खाली घालावी लागणार असं बी नाही वागणार. शब्द आहे माझा.
पोरगा एक शब्दाने काय बी बोललं नाही. शाळेतनं घरी राहा म्हणलं तर राहिलं. असं गुणाचं पोर मिळायला नशीब लागतं बघ दादा.
खरं आहे, आब्यासारखा भाऊ मिळायला खरंच नशीब लागतं. आणि तुझा बी जीव आहेच की त्याच्यावर.
म्हणजे तुझ्यावर नाही भाई जीव माझा दाद्या.
नको लावू जीव मग माझ्यावर. आब्या आहे की तुला. मी उद्या असलो नसलो तरी तुला काही फरक नाही पडायला पाहिजे.
दाद्या अरे असं काय बोलतोस? मधनच काय होतं रे तुला? अरे तुम्हाला दोघांना कवाच अंतर दिलं नाही मी. तुझी आई गेली तेव्हा तू तिच्या पोटी जन्म घेतला हे सुद्धा विसरले बघ मी. बाळंतपणाचा यत्न नसतील झाला मला, पण नाळ तीच आहे ना
तीच नाळ तोड आता.
दाद्या.
मला नाही तर करमत. तुला असं सतत बघितलं ना की मला माझी आई आठवती. हे घर खायला उठतंय, नको वाटतंय तर मला राहायला आता.
दाद्या असं काय बोलतोयस?
जे खरंय तेच बोलतोय. मला नाही राहायचं तुझ्यावर.
अरे तू नाही राहिलास तर हे घर आम्हाच खायला उठेल दाद्या. तू नसशील तरी आईनं कसं जगायचं रे? आब्याला आब्याला मी सांभाळते आणि तू मला हे बघ असलं वाईट वांगा विचार काय करू नकस. तुला काही कमी पडत असेल ना तर सांग.
काहीच कमी पडत नाही, हीच तर अडचण आहे. तू एवढं करतीस, एवढा जीव लावतीस की तुझ्या पायाची धूळ बनून राहावं वाटतंय. पण हीच धूळ माझ्या आयुष्याची माती करते आहे. तुला सोडून जायची हिंमत नाही, नाही तर कामधंदा काही बी नाही. एक तू आहे आहेस जिनं मला छातीशी लावलं, दुसरी ही माती माय जी नुसतं बेरोजगारीचा सूड उगवत्या.
आय, अगं शेती बुडीत व्यवसाय आहे. नोकरी नाही, नोकरी नाही केली तर संसार कसा चालणार?
अरे पण दादा तू म्हणला होतास की ना, आब्या मोठा झाला की आपण समधीच हे घर सोडून जाऊ, हे गाव सोडून जाऊ.
हे अगं जी पोरगी माझ्या जीवावर घरदार सोडून येणार आहे तिला काय आणि कसं सांगू?
मी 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 समजावते दीपीला, मी समजावते ना.
काय समजवणार, काय समजवणार आहेस तू? तिने फक्त पोटापुरती नोकरी मागितली, गाडी बंगला नाही. आणि अगं तिचं तरी काय चुकलं? कृषी प्रधान देश आपला, जिथं फक्त शेतकऱ्यालाच किंमत नाही, मालकालाच मालाचा भाव ठरवायचा अधिकार नाही. तर उद्योगपतींची लाखो करोडोंची कर्ज अशी माफ होत आहे आणि आपली कवा होतात? आत्महत्या केल्यावरती बी आपण कर्जासाठी आत्महत्या केली ना हे सिद्ध झाल्यावर. मला नाही अडकायचं आहे ह्याच्यात.
दादा अ- अरे मी सांगते की मामाला, हे हे नाही सांगत की दीपी नोकरीचं बोलली म्हणून, हे सांगते की दादाशिवाय या घराचं पान सुद्धा हलत नाही. दादा एक भाकर कमी खाऊ र, पण पण इथंच राहा.
अगं तू सगळ्या बाजून विचार करून बघ की. आम्ही आत्ता दहावीत आहे, पुढल्या वर्षी अकरावीत जाईल. नवीन कॉलेज, चांगलं शिकायचं असेल तर त्याला पैसे लागते. आल पैसे कुठनं उभं करायचं आपण? तो जर चांगला शिकला तरच तुला बरं वाटेल ना? का माझ्यासारखी गुरं राखत बसल्यावर बरं वाटेल? हा सांग की तूच.
ठीक आहे, तुला जायचं ना तू जा, पण फक्त एक ऐक माझं, तुझं आणि दीपीचं लग्न होऊस तर या घरातच राहा. मी सांगते मामाला, हवं तर दीपीशी सुद्धा बोलते, शब्द देते तसा दीपीला.
पण मी आहे म्हणून
आता पुढे काही बोलू नकोस. आईने एवढंच मागितलं, एवढं बी नाही देणार का?
दिलं.
दाद्या इकडे.